हिरडा फुलला पेवा फुलला बांधाव कौला फुलला, हिरडा फुलला पेवा फुलला बांधाव कौला फुलला.
सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला. सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला.
पिठोरी आली माझ्या घराला, घरदार माझा सजला.
पाना फुलांनी तोरण बांधिला, तोरण ह्यो दाराला.
पिठोरी आली माझ्या घराला, घरदार माझा सजला.
पाना फुलांनी तोरण बांधिला, तोरण ह्यो दाराला.
पिठोरी माऊली मायेची सावली धावते माझ्या हाकेला, पिठोरी माऊली मायेची सावली धावते माझ्या हाकेला.
सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला. सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला.
मंडळी, सूप घेतलाय, शुक्रवार हळदी कुंकू पण घेतलाय आणि आता ही नऊवारी साडी आता तुम्हाला नेसवतोय, म्हणजे पिठोरी मातेला. आता साडी नेसवते.
पिठोरी माऊली रानावनाची मांडिली माझ्या घराला,
केळी नारळ फळे पिठोरी देवीच्या ठेविली हो चरणाला.
पिठोरी माऊली रानावनाची मांडिली माझ्या घराला.
केळी नारळ फळे पिठोरी देवीच्या ठेविली हो चरणाला.
मनोभावाने पूजूया देवीला सत्वाच्या माऊलीला, मनोभावाने पूजूया देवीला सत्वाच्या माऊलीला.
सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला. सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला.
पिठाच्या पोलीचा नैवेद्य दाविला पिठोरी माय माऊलीला.
माहेरवाशिनी आल्या हो आज पिठोरीचे सणाला.
ही अशी सुपाला साडी नेसवलेली आहे. आता पिठोरी सजवायचे.
पिठाच्या पोलीचा नैवेद्य दाविला पिठोरी माय माऊलीला.
हा मुखवटा आहे. त्याच्यानंतर ही आलूची पानं आहेत, केलीची पानं आहेत, नैवेद्यासाठी ते आणलेत. आणि ही तेरड्याची फुलं आणि तेरडा आहे
फेर धरुनी माहेरवासिनी लागल्या हो नाचाला. फेर धरुनी माहेरवासिनी लागल्या हो नाचाला.
आणि ही तेरड्याची थोडीशी फुलं आहेत, हे कुसुंबऱ्याची फुलं आहेत आणि हा रुईचा पान,
सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला.
हे पूजेसाठी बेल वगैरे आणले. तर आपण आता
सरवण समाप्तीला
आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला.
तर आता आपण पिठोरी सजवायला घेऊया. तर कशा पद्धतीने सजवतोय बघा तुम्ही. आता पिठोरी मातेचा मुखवटा सजवून झालेला आहे मध्ये. आता आपण तिथं स्थान आहे बसवायचं, त्या ठिकाणी आता आपण हे तिला बसवूया.
मंडळी, पिठोरी मातेच्या नैवेद्यासाठी आमच्या घरी पुऱ्या बनवल्यात, खास दुर्वानी बनवल्यात. पुरीबरोबर बटाट्याची भाजी आहे, बटाटा भाजी, त्यानंतर खीर, खीरपुरी, खीर बनवलेली आहे देवीला. नारळ. आज देवीच्या नैवेद्यासाठी खीरपुरीचा बेत केलेला आहे. आजच्या आम्ही इथे देवीचा मुखवटा आम्ही अशा पद्धतीनं इथे मांडलेली आहे देवी पिठोरी मातेचा. तर थोड्या वेळात आम्ही तिची पूजा अर्चा करू.
पंचामृत नाही तो बनवणार.
हॅलो.
हम्म? काकीचा नारळ फुटला.
बरं.
शिजवर. हलवू नको. माते की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झलके मन मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर तीस गौरा तीस गौरी कुंगरा, चंदनाची ओटी कुंकुम केश्वरा, हिरे जरे मुकुट शोभतो बरा, रुंझुन तीनु चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर.
फणीवर बंधना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, समाचा वाटपावे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
गडभारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, हो दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी.
जय देवी.
त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, हो दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, केशापासून सोडी तोडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पूर्वी राशा, नरहर तल्लीन झाला पद पंकले. जय देवी जय देवी महिषासुरवदनी,
दैशासुरवदनी,
सुरवारीश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी पिठोरी माते की जय.
जय देवी.
पाया पडायला आल्या मग मी श्रीखंड द्यायला, श्रीखंड बोलते काय ते बोलतात.
तुम्ही जा सगळे का पाया पडून.
हम्म, तू राहा, मी येईन जाऊन. पंधरा तरी घरी जायला लागेल.
मंडळी, आजचा देवीचा नैवेद्य हे वडे आहेत, दही भात आहे, डाल भाजी आहे.
नाही नाही उपवासच आहे. कोणती तरी आमच्या इथे जायला सांगू. हा बघ, ऐक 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 ना, तू ऐकतच नाही कधीच माझं. काकीच्या इथे जा
कसं बघ कसं पकडायचा.
सांगितलं तरी नाही बोलता, असंच पकडायचं.
करवन सरला वाजवा गवला. पिकली भादवरी काकरी, पिकली भादवरी काकरी. नायली पिठोरी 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 घरोघरी, नायली पिठोरी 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 घरोघरी. टाकलं फुलैल टेट फुलैल पिठोरीचे सणाला. कौला फुलैला बांधो बांधी कलकी हाणले पुंजाला. आठवार पोरा गेली पिठोरी हांगाला, आठवार पोरा गेली पिठोरी हांगाला. हाणली पिठोरी माता घरी, हाणली पिठोरी माता घरी. नायली पिठोरी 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 घरोघरी, नायली पिठोरी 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 घरोघरी.
सवासिनी आरती करती पिठोरी मातेला. बाई माणसानी ताल धरलाय ढोलकी व नाचाला. जागरण चाले घरोघराला, जागरण चाले.
पिठोरी मातेचा उपवास असल्यामुळं पूजन घरातलं झाल्यानंतर पाच घरातना तरी पिठोरी मातेचं दर्शन घेऊन नंतर उपवास सोडायची प्रथा असते. तर मी आताच पाच ठिकाणी जाऊन दर्शन घेतलं आणि आता आम्ही थोड्या वेळात देवीचा जो उपवास आहे तो आता आम्ही सोडणार आहोत. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, या पिठोरी मातेचं जी आम्ही जी थोडी काय सजावट केलेली आहे ती तुम्हाला क आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मंडळी, जय पिठोरी माते की जय.